ठणकावून असं या जागी आम्ही सांगितलेलं आहे की जे पंचवीसशे रुपये तुम्ही कर लावताय सर्व गणेश मंडळांना, तो आम्ही कदापि भरणार नाही. जो कुंड बांधलेला आहे तो राज्य शासनाच्या पैशाने बांधलेला आहे. तुम्हाला रेव्हेन्यूच जर जनरेट करायचा असेल तर मला वाटतं पहिला गणपतीच हा सण का? गोमातेला राजबा राजमाताचा दर्जा दिलेला आहे, त्या दर्जाच्या प्रमाणे आपण गोमातासोबत वागलं पाहिजे. आणि विसर्जन कुंड बनवतोय त्याची पै त्याचे पैसे शासनाकडून आलेले, पंधरा कोटी अठरा कोटी जे काय आलेले ते शासनाकडून आले, ते महापालिकेकडून गेले का नाही? मग तुम्हाला त्याचं रेव्हेन्यू जनरेट करायला आहे दो, दोन चार वर्ष बाबा, हे बरोबर आहे का नाही?
बिल्कुल बिल्कुल सही बात बोल रहा है.
आज निवेदन दिले आपण.
हो, आज गणेश महासंघाच्या वतीने आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही आज महापालिकेत आलो. आयुक्त उपलब्ध नसल्यामुळे आम्ही उपायुक्तांना भेटलेलो आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि ठणकावून असं या जागी आम्ही सांगितलेलं आहे की जे पंचवीसशे रुपये तुम्ही कर लावताय सर्व गणेश मंडळांना, तो आम्ही कदापि भरणार नाही. मुळात त्यांचा विषय असा आहे की गणपती बसवताना जी परमिशन घ्यावी लागते ती परमिशन जेव्हा महापालिकेत घ्यायला येतात तेव्हा ते एक रिसीट देतात आणि ती रिसीट विसर्जनाच्या दिवशी दाखवल्याच्या नंतर त्या विसर्जनाच्या कुंडामध्ये गणपतीला विसर्जन करायला जागा उपलब्ध करून देतात. पण आता हा प्रश्न आम्ही उपस्थित केला की जो कुंड बांधलेला आहे तो राज्य शासनाच्या पैशाने बांधलेला आहे. राज्य शासनाने त्याला पंधरा ते अठरा कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला रेव्हेन्यूच जर जनरेट करायचा असेल तर मला वाटतं पहिला गणपतीच हा सण का? मग मला वाटतं हे सगळ्यांना हे कर लावला पाहिजे. दुसरा विषय आम्ही त्यांना सांगितलं की असं जर तुम्ही आता एकच दिवस बाकी आहे, असं जर तुम्ही नाही केलं तर सर्व गणपती घेऊन आम्ही गणेश महासंघांना सोबत घेऊन महापालिकेच्या गेटवर येऊन बसणार आहे आणि त्यांचा निर्णय होईपर्यंत आम्ही इथून कोणीच हटणार नाही. हे आम्ही एक त्यांना आम्ही विनंती केलेली व इशारा दिलेला आहे. दुसरा, आमचे राहुल भाऊ वर्ताळे इथं आहेत, आमचा केतन लखनौ इथं आहे. आम्ही आधीच मला राहुल भाऊंनी हा विषय सांगितला होता की महापालिकेच्या वतीने जे गौमाता आहे किंवा गोवंश जे रस्त्यावर आहेत त्यांना उचलून घेऊन पहिलं कोंडवाड्यात घेऊन जात आहेत, मग कोंडवाड्यातून विविध प्रकारच्या गोशाळात पाठवत आहेत. पण तसं न करता मला वाटतं वर्किंग आवर्स हे ठरलेले आहेत आणि रात्री बारा वाजता आणि एक वाजता राहुल भाऊ मला वाटतं वर्किंग आवर्स हा हे नाहीच आहे. मग अशा वेळी जर कोणी येऊन गोमाता किंवा गोवंश पकडून कुठे घेऊन जात असेल त्याचा ट्रॅक मला महापालिकेकडं असलेला काही दिसला नाही. म्हणून त्यांना आम्ही विनंती केली की वर्किंग आवर्समध्ये हे सगळं तुम्ही कार्य करावं आणि योग्य पद्धतीने केलं पाहिजे. आता राज्य शासनाने गौमातेला गो गोमातेला राजबा राजमाताचा दर्जा दिलेला आहे, त्या दर्जाच्या प्रमाणे आपण गोमातासोबत वागलं पाहिजे आणि त्या त्या हिशोबाने कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.